नमस्कार, आज आपण बघणार आहोत साईट व्हिजिट दरम्यान लक्षात देण्यासारख्या महत्त्वाच्या बाबी. जमीन किंवा प्लॉट खरेदी करण्यापूर्वी साईट व्हिजिट करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रत्यक्ष जागेवर जाऊन सर्व घटकांची तपासणी केल्यास भविष्यातील अडचणी आणि गुंतवणुकीवरील जोखीम टाळता येते. खालील मुद्द्यांवर विशेष लक्ष द्या. नंबर एक, पोहोच आणि वाहतूक सुविधा म्हणजेच ॲक्सेस ॲक्सेसिबिलिटी आणि कनेक्टिव्हिटी. मुख्य रस्त्यापासूनचे अंतर, प्लॉटपर्यंत पोहोचण्यासाठी रस्ते सुस्थितीत आहेत का? सार्वजनिक वाहतूक सेवा म्हणजे बस, रेल्वे, मेट्रो उपलब्ध आहे का? गुं त्यानंतर येतो गुंतवणुकीच्या दृष्टीने कनेक्टिव्हिटी. प्लॉट शहराच्या प्रमुख भागापासून किती अंतरावरती आहे? विमानतळ, रेल्वे स्थानक आणि राष्ट्रीय किंवा राज्य महामार्गाशी आणि औद्योगिक क्षेत्राशी जोडणी आहे का? त्यातील नियोजित रस्ते व इन्फ्रास्ट्रक्चर. सरकारच्या डी पी प्लॅनमध्ये नवीन रस्ते किंवा महामार्गाची योजना आहे का? झोनिंग आणि कायदेशीर बाबी. जमिनीचा दर्जा आणि झोनिंग नियम. जमीन शेतीयोग्य आहे की नॉन ॲग्रिकल्चर आहे, रहिवाशी, व्यावसायिक किंवा औद्योगिक झोनमध्ये आहे का हे तपासा. नगररचना विभागाची मंजुरी. प्लॉटला स्थानिक नगररचना विभागाने अधिकृत मान्यता दिली आहे का? कोणीही अनधिकृत बांधकाम केलेले नाही ना? पर्यावरणीय बाबी आणि प्लॉटची भौगोलिक स्थिती. जमिनीचा स्तर योग्य आहे का की भराव जमीन आहे? पावसाळ्यात पाणी साचण्याची शक्यता आहे का? आपत्तीचा धोका. जागा भूकंप प्रवण भागात आहे का, म्हणजे अर्थक्वेक झोन. जवळपास नद्यांच्या पूरक्षेत्राशी काही संबंध आहे का? हवामान आणि पर्यावरणीय घटक. परिसराचे वातावरण, हवेची गुणवत्ता, धूळ, प्रदूषण, ग्रीन झोन कसे आहेत? मोठे मोठे उद्योग किंवा प्रदूषण निर्माण करणारे प्रकल्प जवळ आहेत का? स्थानिक पायाभूत सुविधा म्हणजे वीज आणि पाणी पुरवठा. चोवीस बाय चोवीस तास पाणी पुरवठा आहे का? विजेचे कनेक्शन सहज मिळते का? मूलभूत सोयी सुविधा. जवळपास हॉस्पिटल, शाळा, बाजारपेठ आहेत का? दैन दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध आहेत का?
सुरक्षा आणि सामाजिक वातावरण. परिसर सुरक्षित आहे का? रहिवाशांची गर्दी आणि सामाजिक वातावरण कसे आहे? आणि नंबर पाच, भविष्यातील विकास आणि गुंतवणुकीच्या संधी. परिसरातील विकास प्रकल्प. सरकार किंवा खाजगी कंपन्यांचे मोठे प्रकल्प, metro, I T park, M I D C industrial hub प्रस्तावित आहेत का? आणि गुंतवणुकीचा परतावा. जमिनीचे बाजार मूल्य वाढण्याची शक्यता आहे का? मागील दहा ते पाच वर्षात प्लॉटच्या किमतीमध्ये किती वाढ झाली आहे ते तपासा. निष्कर्ष. साईट व्हिजिट दरम्यान या सर्व बाबींची योग्य पडताळणी करून अंतिम निर्णय घ्या. योग्य माहिती आणि काळजी घेतल्यास भविष्यातील समस्या टाळता येतील आणि तुमची गुंतवणूक सुरक्षित राहील. स्मार्ट गुंतवणूक करा, माहितीपूर्वक निर्णय घ्या. धन्यवाद.